उपोषणाला शहरच नव्हे तर ग्रामीण भागातूनही मिळत आहे नागरिकांचा प्रतिसाद. तर विविध संस्था संघटना तथा शिवसेना महिला आघाडी सोबतच मानवाधिकार संस्थेच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या काय आहे प्रतिक्रिया, बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय सन. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत sangamner नवीन नगर रोड प्रांत कार्यालय या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत ते एका उपोषणाची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या माध्यमातून भेसळयुक्त व खाण्यास आरोग्य अस अयोग्य असणाऱ्या संगमनेरमधील तेल कंपन्याच्या विरोधात हे उपोषण चालू आहे आणि या उपोषणाला भरपूर असा प्रतिसाद देखील नागरिकांकडून मिळत आहे. काय या उपोषणाच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि या उपोषणासाठी किती दिवस हे उपोषण चालणार आहे, किती दिवसापासून या उपोषणाच्या अगोदर किती दिवस या ठिकाणी याचा पाठपुरावा केलेला आहे, या संदर्भात आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
या भेसळयुक्त तेलामुळे माझ्या सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. या तेलामुळे विविध प्रकारचे आजार, उच्च रक्तदाब असेल, कॅन्सर सारखे न परवडणारे आजार माझ्या सर्वसामान्य जनतेला त्या आजारांना सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे हे भेसळयुक्त तेल त्वरित बंद करावे व भेसळयुक्त कंपन्या ज्या आहेत त्यांच्यावर शासनाने कडक कारवाई करावी, या मागणीसाठी आमचे सुनील भाऊ घुले इथे या ठिकाणी आज उपोषणास बसलेले आहे. तर मी शीतल सदाशिव हसे, संगमनेर शिवसेना महिला तालुका प्रमुख, माझ्या महिला आघाडीच्या वतीने व संगमनेर शहर व तालुका शिवसेना परिवाराच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहे.
मी गुलाब कोकाटे, युवासेना उपप्रमुख संगमनेर पठार भाग. आज आमचे मामा सुनील मामा ही आज लढतात लढतात हे सर्वसामान्य माणसांसाठी. त्या पठार भागामध्ये, तालुक्यामध्ये जे भेसळयुक्त तेलाचं प्रमाण भरमसाठ वाढले, त्याला कुठे आळा बसला पाहिजे नाही, थांबलं पाहिजे, म्हणून आम्ही युवा संघटना आमच्या घुले मामांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
मी शरद दत्तात्रय कवडे, अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य शहर अध्यक्ष. जे आज सुनील मामा घुले हे संगमनेर तालुक्यात जे भेसळयुक्त तेल लोकांपर्यंत जातंय व लोकांचं जे आरोग्य बिघडतंय या संदर्भात ते उपोषणास बसलेले आहे. तरी मी अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य जे संस्थापक उडबिले साहेब, जिल्हाध्यक्ष टाके साहेब, जिल्हाध्यक्ष नीताताई हसे, जिल्हा कार्याध्यक्ष उज्ज्वलाजी शिंदे व सर्व अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य तर्फे जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत.
प्रेक्षकांनो, आपण आता या ठिकाणी जे पाठिंबा देणार आहे त्यांची प्रतिक्रिया घेतली, परंतु जे उपोषण करते सुनील घुले यांची देखील प्रतिक्रिया घेणं महत्वाचं आहे, कारण त्यांनी आतापर्यंत काय पाठपुरावा केला, शासनाने दखल कुठपर्यंत घेतली आणि शासनाने दखल घेतली किंवा नाही घेतली याचा देखील या ठिकाणी आपण खुलासा करणार आहोत. तर सुनील घुले, आज तुम्ही उपोषणाला बसले आहे, काय कारण उपोषणाला बसायचं? कारण तुम्ही पाठपुरावा तर पूर्ण केलेला होता शासनाला.
संपूर्णपणे तेल या तीन तेल भेसळ कंपन्यांच्या विरोधात जवळजवळ तीन ते चार महिन्यापासून माझा पाठपुरावा चालू आहे. पण कोणताही अधिकारी कोणताही अधिकारी त्याला प्रतिसाद देत नाही, त्याच्यामुळे हा उपोषणाचा मार्ग मला पत्करावा लागला.
काय कारण तुम्ही उपोषण करताय? तेल भेसळ आहे असं तुम्ही म्हणताय, कारण बरेचसे लोक असं म्हणतात की तेल भेसळ नाही, तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही असं काय त्याच्यातून पुरावे म्हणून काय सादर केलेले आहे? आणि
पुरावा म्हणून पुण्याच्या लॅबचे टेस्टिंग रिपोर्ट आहे नऊ तेलांचे, आणि लोक काही म्हणतील जे आमच्या कागदोपत्री आहे ते रिअली आणि ते मान्यताप्राप्त लॅबचे रिपोर्ट आहे ते कोणी नाकारू शकत नाही.
लॅबचे रिपोर्ट काढले तुम्ही, आज कोणाच्या कुठल्या कंपनीच्या तेलाचे रिपोर्ट काढलेले?
श्याम ऑइल मिल, यशवी असावा आणि भंडारी अग्रो,
त्या ऑइल मिल कुठं आहे त्या?
दोन कासारवाडी, एक एम I D C.
याचा पाठपुरावा तुम्ही संपूर्ण केला?
हो.
परंतु तुम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यांनी याची दखल न घेता बोला बोला बोला
नाही घेतली, कोणत्याही अधिकाऱ्यांनी दखल नाही घेतली. ते तेलाचे डबे ते जुनेचे जुनेच अजून विकू राहिलेले ते डबे लिकेजे आणि त्यांच्यात कोणताही बदल नाही झालेला.
काय वाटतं तुम्हाला, नागरिकांचा पाठिंबा मिळत आहे? हे उपोषण किती दिवस चालू शकतं?
उपोषण निश्चित काळासाठी आहे, पण आज पहिला दिवस आहे आणि सकाळपासून चांगला अमरभाऊ कतारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शीतलताई असे, ह्युमन राईटचे संभाजी ब्रिगेड, कुणबी मराठा महासंघ या संघटनेने आतापर्यंत मला पाठिंबा दिलेला आहे.
काय ठरवलं तुम्ही आता शेवट हे उपोषण?
अजून आज तर पहिला दिवस आहे, मग चार दिवस जाते का पाच दिवस जाते का दहा दिवस जाते, जोपर्यंत तोडगा निघत नाही या कंपन्यांना माझ्या रिपोर्टनुसार त्या कंपन्यांना सील लागावं आणि पूर्णपणे कार्यवाही कार्यवाही व्हावी ही माझी इच्छा आहे.
आज या उपोषणाला बसलेले आहे आमचे सुनील भाऊ घुले, तर तेलाच्या संदर्भात बसलेले आहे. खरोखरच ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे का एकदम मिडल क्लास फॅमिली, प्रत्येक घरात प्रत्येक घराघरामध्ये किचन मध्ये फक्त तेल वापरले जातं. ते तेल म्हणजे कुठलं तेल आपण खातोय याची खात्री किंवा कल्पना आहे. सरकारी शाळा असन किंवा शाळेचं जे लोकांना लहान मुलांना जे भोजन दिलं जातं, प्रत्येक घरामध्ये गोरगरीब कुटुंबाच्या किचन मध्ये हे जे भेसळयुक्त तेल वापरले जाते, या तेलाची आतापर्यंत खरोखरच कोणी शहानिशा केली नाही. आज आमचे सुनील भाऊ या कंपन्या हे जे भेसळयुक्त तेल जे यांनी बनवायला जे सुरुवात केली, जे मार्केटमध्ये आतापर्यंत उपलब्ध आहे आणि जे घाणेरडं जे साम्राज्य जे आतापर्यंत चालू आहे, तर खरोखरच नाही का खूप अ, लाजिरवाणी गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की अ, प्रशासनाने याच्याकडं दुर्लक्ष न करून अ, लक्ष घालावं. जे पुरावे आहे सुनील भाऊ यांनी सगळे पुरावे सादर करावे आणि प्रशासनाने यांना अ, मदत करावी आणि भेसळयुक्त कंपन्या जे आहे ते खरोखरच सील करावं. मी बानवी शेख, ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन, सर्वांसाठी मानव अधिकार या संस्थेकडून मी यांना जाहीर पाठिंबा देते. धन्यवाद.
अ, मी अ, सुरेखा अरगडे, अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघ अ, जिल्हा अध्यक्ष नीता नारायण अ, हसे, चिखली उत्तर नगर अध्यक्ष यांच्या अ, तर्फे अ, एक अ, जिल्हा उपप्रमुख म्हणून मी बोलत आहे. आणि आमच्या संघटनेचा पाठिंबा, यांचं जे अ, यांचे जे हे स्ट्राईक आहे, यांचा संप चालू आहे, संप नाही ना, हा
उपोषण.
आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला भेसळ, त्या ज्या भंडारी मिलमध्ये जे तेल तयार होते त्या तेलात जी भेसळ केली जाते त्याला त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे आमच्या अखिल भारतीय मराठा कुणबी महासंघाकडून आम्ही त्यांना फुल पाठिंबा देत आहे. कारण जे जे काही खाद्यपदार्थ बनवत आहे हे माणसाच्या जीवनाशी खेळ खेळणारे खाद्यपदार्थ आहे. ते इंटेक केल्यानंतर त्याचे दुष्परिणाम पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे ही भेसळयुक्त जे आहे ही भेसळ कुठेतरी थांबली पाहिजे. कारण ही जे आहे ही माणसाच्या जीवाशी खेळतंय, माणसाचं जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि एवढी जर जबरदस्त भेसळ जर या तेलात होत असेल तर काहीच उपयोग नाही. कारण भरपूर जे आपल्या तालुक्यातले इवन बाहेरचे पण लोक खूप मोठ्या प्रमाणात त्या ऑइल इंडस्ट्रीतून तेल घेतात. याचा खूप मोठा दुष्परिणाम लोकांवर होतो. ही भेसळ कुठेतरी थांबवावी असा आमचा आमच्या वतीने किंवा आमच्या मराठा कुणबी महासंघाच्या वतीने आम आमचा जाहीर पाठिंबा आहे.
अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य जिल्हा कार्याध्यक्ष श्री सुनील भाऊ घुले हे भेसळयुक्त तेल कंपन्यांविरोधात जे उपोषणास बसलेले आहे, त्या स्त्री आमचे संस्थापक गुळगुले साहेब, गाडेकर नाना, टाके साहेब, नीता हसे यांच्या मार्गदर्शनात सुनील भाऊ यांना पाठिंबा देत आहे.